अंबा भवानी माते की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. बजरंग बली की जय.
अमर सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमर सेठ आगे बढ़ो.
आणि साऊंडला वाजवा थोडा, माईकचा आवाज थोडा कमी, हलका हलका थोडा कमी करा. आवाजचा आवाज थोडा हलका.
अमर भाई.
हा, हा.
नवरात्री उत्सव हा सर्व महाराष्ट्रामध्ये आणि नव्हे तर पूर्ण देशामध्ये अतिशय जोशानं साजरा होत आहे. मा दुर्गा मातेच्या आशीर्वादानं आणि 9 दिवस हा उत्सव अतिशय महत्त्वाचा असतो. आज उलवा नोडमध्ये एक प्रसिद्ध अभिनेते अशोक सराफ साहेब, निवेदिताताई यांचा मोठ्या प्रमाणात सत्कार झाला आणि त्याच वेळा मी इथं भारतीय जनता पक्ष उलवे नोड आणि जीवदानी महिला मंडळ यांच्या वतीनं साजरा होणाऱ्या या नवरात्री उत्सवाला भेट दिली. लोकांचा उत्साह अमाप आहे. पावसामुळे जरा थोडं जमीन ओली झालेली आहे, पण तरी देखील त्याचा परिणाम या भक्तांवर काही झालेला नाही आणि भक्तिभावानं ते अतिशय मोठ्या प्रमाणात सहभागी झालेत. मी त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. असं होणं गरजेचं आहे. काय राजकीय पक्ष असतात, शेवटी सर्वांचा एकच उद्देश, आपल्या भागाचा, आपल्या गावाचा, आपल्या देश राष्ट्राचा विकास व्हावा, सर्वांची प्रगती व्हावी, त्या उद्देशानं आम्ही सर्व म्हणजे अनेक पक्षाचे लोक एकत्र आलो आणि खरोखर हसत खेळत त्या याच्यामध्ये चांगल्या वातावरणामध्ये प्रत्येकानं एक भावना व्यक्त केली की पुढल्या काळातसुद्धा अशाच रीतीनं आपण एकत्र येऊया. आज आम्ही अशोक सराफ साहेबांना आणि महेंद्र खरताच्या वतीनं सांगितलं आम्ही की आपण आता सर्व संयुक्त अशा रीतीनं, सर्व पक्षीय संयुक्त याच्या दृष्टीनं असं एखादं नाट्य महोत्सव इथं ठेवावं या याच्यामध्ये सांगितलेलं आहे. सर्व पक्षीयाचा अर्थ सर्वच पक्ष सहभागी होतील नव्हे, पण बहुसंख्य पक्ष सहभागी होते.
साहेब, 2 दिवसावर दसरा ठेवलेला आहे, काय शुभेच्छा द्याल?
अरे, दसरा जो आहे ना, हा दसरा म्हणजे एकंदरीत नवीन कामाचा शुभारंभ असतो. 3.5 मुहूर्तापैकी तो मुहूर्त आहे आणि त्याच्यामुळं ह्या दसऱ्याच्या दिवशी नक्कीच आणखीन उत्साहानं तरुण तरुणी म्हणजे सर्वांच्या आयुष्यामध्ये एक वेगळा दिवस तो उजाडतो आणि त्या प्रगतीच्या दृष्टीनं श्रीरामानं दशरथनं याच्याकरता महत्त्व सुरुवात केली होती. नवीन सर्व देशांना राजे महाराजे पूर्वीचे होते ते मोहिमेवर जात होते. आज ह्याच्यामध्ये चांगल्या कामाच्या करता आपण सर्वांनी मोहिमेवर निघूया अशा सर्वांना मी विनंती करतो आणि शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब.
ॲक्च्युली यंदा 9च्या ऐवजी 10 रात्री आहेत. सप्तमी पुन्हा पडल्यामुळं आणि या नवरात्रोत्सवाच्या निमित्त सर्व महिला भगिनींना एक प्लॅटफॉर्म मिळून जातो, कारण वर्षभर आपल्या मुलाबाळांबरोबर आपला संसाराचा गाडा चालवीत असतात. नवऱ्याची काळजी घ्या, त्यांना डबा द्या, मुलांचं शिक्षण, बऱ्याच जिम्मेदारी त्यांच्याकडे असतात. आणि हे 10 दिवस किंवा 9 दिवस हे त्यांच्यासाठी स्वतःचे असतात, जे त्यांनी येऊन इथं मनसोक्तपणे मनसोक्तपणे नाचगाणं करून आपल्या देवीचरणी ती भक्ती अर्पण करण्याचे दिवस असतात. आणि या मंडळाला मगाशी श्री रामशेठ ठाकूरसाहेब लोकनेते येऊन गेले, त्यांच्याबरोबर आपले जे. एम. म्हात्रेसाहेब येऊन गेले, काल विक्रांतजी पाटील आमदारसाहेब येऊन गेले. तर प्रत्येक आणि दोन्ही आमदार अजून प्रशांतजी और महेशजी हे येणार आहेत. तर या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने मी सर्व बंधू भगिनींना एवढंच सांगू इच्छितो की समाजामध्ये आपण काम करत असताना समाजाचे सर्व जे आपले सण आहेत, मग कुठल्या जाती धर्माचे असतील, ते पूर्णपणे समर्पित असे सण असले पाहिजे. कारण त्या बरेच वेळेला असं होऊन जातं की आपण एखादा मोठा माणूस आहे त्याचा मानसन्मान करतो आणि बऱ्याच वेळेला आपले भक्तगण किंवा मित्रपरिवार हा मागं राहतो. तरी या प्रोग्राममध्ये मी सर्वांना विनंती करतो की कोणाचे सत्कार राहिलं म्हणून रागवू नका. हे 9 दिवस आहेत, हे आपण नवरात्रोत्सव आहे तो महिलांसाठी आहे स्पेशली. आपण गेस्ट म्हणून येणं हे आपल्या भाग्याचं आहे म्हणून आपण यायचं आहे आणि सर्वांनी या नवरात्रोत्सवाला मदत करायची आहे. तसेच आज जो संकट आलेला आहे, महापूर सर्वत्र चालू आहे, देशभरात चालू आहेत, महाराष्ट्रात चालू आहेत, देवाचरणी आणि देवीचरणी मी प्रार्थना करतो की लवकरात लवकर याच्यातून सर्व शेतकरी राजाला रिलीफ मिळेल असं सरकारकडूनही पॅकेज जाहीर व्हावा आणि लवकरात लवकर ही महापुराची परिस्थिती जी आहे ती लवकरात लवकर कमी व्हावी आणि सर्वांना सुखी ठेव, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
सर्वप्रथम तर इथे उपस्थित सर्व मान्यवरांना मी सर्व मनापासून त्यांचे आभार मानतो आणि स्वागत करतो. नवरात्र उत्सवाबद्दल सांगायचं झालं तर उलवा नोडमध्ये बऱ्याचशा ठिकाणी नवरात्र उत्सव आपल्याला पाहायला मिळतो. उलवे नोडच नाही तर सर्वत्र आपल्याकडे हा उत्सव मोठ्या जोमाने साजरा केला जातो. पण ह्या नवरात्र उत्सवाबद्दल मला एक आवर्जून गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे मी ऐकलेली आहे ही पाठीमागे गोष्ट की महिलागण जेवढ्या इथे येतात, जेवढे महिलागण असतील किंवा मुली इथे येतात, त्या हे जेव्हा मंच सोडून त्या बाहेर जातात तेव्हा त्यांच्यामध्ये मी चर्चा ऐकली की आम्हाला ह्या मंडपामध्ये अगदी सेफ वाटतं, अगदी मनापासून आम्ही इथे येतो, कुठलीही आम्हाला भीती नसते, कुठल्याही प्रकारचं दडपण नसतं आणि अगदी घरचा कार्यक्रम असल्यासारखं आम्हाला फील होतं. आणि म्हणून आम्ही किती पाऊस असो काही असो, आमची हौस करण्यासाठी आम्ही ह्या कार्यक्रमामध्ये, अमरजींनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये अगदी मनापासून येतो. ही शाबासकीची थाप जेव्हा मिळते तेव्हा खरोखरच असं वाटतं की आपण केलेल्या कामाचं चीज झालेलं आहे.
धन्यवाद.
आणि हा कार्यक्रम करण्यामागे उद्देश कुठलाही राजकीय नाही, आपले सांस्कृतिक सण हे साजरे झालेच पाहिजे वेळोवेळी आणि ह्याच उद्देशाने हा कार्यक्रम दरवर्षी साजरा होत असतो. आणि सांगायला अत्यंत आनंद होतो की दरवर्षीप्रमाणेच इतका पावसाने इतका जरी धुमाकूळ घातला असा तरीही मोठ्या संख्येने सर्व लोकांचा, रहिवाशांचा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे अगदी मन भरून येत आहे आणि देवीचरणी हीच प्रार्थना की अशीच शक्ती आम्हा सर्व कार्यकर्त्यांना देव आणि आमच्याकडून तुझी सेवा अविरत घडत राहो.
धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी भाजपा आणि उत्कर्ष महिला मंडळ जीवदानी यांच्या मोठ्या सहकार्याने आज इथं महिलांचा हळदी कुंकू झाला आणि इतका पाऊस असून तरी एवढ्या महिलांचा उत्साह बघून आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्हाला पुरी येणारी शक्ती टीम, जीवदानी महिला मंडळ, दुसऱ्या महिला की बहुत या प्रोत्साहन दिया है. धन्यवाद.
जीवदानी जो यहाँ पे अमर सेठ ने अपना का जो उत्सव यहाँ पे आयोजन किया है, यहाँ पे जो माहौल है ना, माहौल जो डांडिया उलवे में 5-6 जगह पे हो रहा है, लेकिन यहाँ का जो माहौल है घर घर जैसा माहौल है. यहाँ के जो महिलाएं आती हैं, हम लोग उनसे बात करते हैं तो वो बताते हैं कि यहाँ का जो माहौल है ना, बहुत सेफ्टी अपने आप को फील करती है, इसलिए यहाँ पे संख्या बहुत ज़्यादा होती है.
अमर भाई के आयोजक के बारे में क्या बताना चाहेंगे?
अमर सेठ हम लोग के प्रेरणा स्रोत हैं, एक नायक है और हम लोग उनको नायक के रूप में देखते हैं.
धन्यवाद.